नमस्कार, मी साईप्रसाद महेंद्रकर. कोल्हापुरातील महाद्वार रोडवरती आहोत आणि माझ्या शेजारी हा तुम्ही रोडरोलर बघताय. खरं तर कुठल्या रस्त्यांच्या कामासाठी हा रोडरोलर आणलेला नाहीये. कोल्हापुरातील एका अनोख्या वरातीसाठी हा रोडरोलर आणण्यात आलेला आहे. संकेत आणि सोनाली यांच्या लग्नाची वरात सध्या कोल्हापुरातून काढण्यात आलेली आहे आणि या वरातीमध्येच हा रोडरोलर सहभागी झाला आहे. या रोडरोलर आणि त्याचबरोबर डांबरीकरणासाठी लागण्यात जी वापरली जाते ती गाडी देखील या ठिकाणी या वरातीमध्ये सहभागी झाली आहे. खरं तर कोल्हापुरातील रस्त्यांचा प्रश्न हा नेहमीच उद्भवत असतो. नागरिकांना या रस्त्याच्या प्रश्नाने त्रस्त करून सोडले आणि त्याच पार्श्वभूमीवर या दाम्पत्याने, नवदाम्पत्याने हा निर्णय घेतलाय की जो नागरी प्रश्न आहेत त्यांना वेगळ्या पद्धतीने वाचा फोडण्याचा प्रयत्न करण्याचा आणि त्याच निमित्ताने सध्या ही जी वरात आहे ती आपण बघू शकतोय.
प्रिन्स क्लबचे कार्यकर्ते संकेत जोशी आणि सोनाली नायक हे आज विवाहबद्ध झालेले आहेत. दोघं IT engineer आहेत. कोल्हापूर शहरामध्ये राज्यकर्त्यांनी म्हणावा तसा विकास केलेला नाही. रस्त्यांची दुरावस्था आहे. IT कंपन्या कोल्हापुरामध्ये येत नाहीत, मोठे उद्योग येत नाहीत. त्यामुळं आमच्या शिकलेल्या मुलांना नाईलाजानं पुणे, मुंबई, बेंगलोर, हैदराबाद आणि त्याचबरोबर परदेशामध्ये नोकऱ्या हुडकाव्या लागत आहेत. त्यामुळं ते मनातून नाराज झालेले आहेत आमचे युवक. आणि या संकेत जोशींना त्यांच्या सासरवाडीकडून वरातीची स्पेशल रोडरोलर आणि डांबरीकरणाचा बॉयलर भेट दिलेला आहे फक्त वरातीपुरता. आणि राज्यकर्ते म्हणा किंवा शासनानं याची कोल्हापूरच्या विकासाची दखल घ्यावी म्हणून हा एक उपासात्मक वरातीचा प्रयोग प्रिन्स क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आपण त्यांच्याशीच बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. काय नेमकी संकल्पना आहे, कशासाठी हा अशा पद्धतीचा वरातीचा घाट घातला?
कोल्हापूरमध्ये रस्ते व्यवस्था सुविधा व्यवस्थित नाही किंवा IT पार्कला काही सुख नाही, चांगले पर्याय नाहीत. त्यासाठी मित्रमंडळाने हे संकल्पना केली आहे. हा रोडवर मला सासरवाडीतून प्रेझेंट मिळायचा आहे, त्या संकल्पना आहे. हां.
तुम्ही काय करता? ताई काय करतात? काय सांगाल?
मी पुण्यामध्ये ITमध्ये जॉबला आहे आणि ते फक्त अकाउंटिंगचा जॉब करतो.
काय सांगाल, कशा पद्धतीने ही संकल्पना सुचली? सासूरवाडीकडून रोडरोलर गिफ्ट, काय वाटतंय? सध्या कोल्हापुरातील हा नागरी प्रश्न रस्त्यांचा गंभीर आहे.
आता सध्या या अनोख्या संकल्पनेतून या प्रश्नाकडे महानगरपालिकेने देखील
प्रशासनाने लक्ष द्यावं हे इच्छा आहे आणि व्यवस्थित सगळे रस्ते पावसाळ्याच्या आधी करावे.
नक्कीच आपण बघतोय कोल्हापुरातील सगळे रस्ते पावसाळ्याच्या आधी पूर्ण करावेत याच इच्छेसाठी या ठिकाणी हा अनोख्या पद्धतीने ही वरात काढण्यात आलेली आहे आणि नवदाम्पत्याने इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळे प्रशासन देखील या प्रश्नाकडे बघतंय का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण ही जी वरात बघतोय ही पापाची तिकटे या ठिकाणाहून निघालेली वरात होती आणि महाद्वार रोडवर या ठिकाणी जी वरात काढण्यात आली आहे ती बघण्यासाठी कोल्हापूरकरांची देखील प्रचंड गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. त्यामुळे हा प्रश्न सध्या जो आहे कोल्हापुरातील रस्त्यांचा, त्या वरातीच्या माध्यमातून पुन्हा एकदा समोर आलेला आहे आणि त्यामुळेच प्रशासन सध्या या प्रश्नाकडे बघून आता कशा पद्धतीने पावलं उचलते हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Mahasatta Live साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.